बाळे येथील ज.रा.चंडक प्रशालेमध्ये क्रीडा सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. ज.रा.चंडक प्रशाला बाळेच्या प्रांगणामध्ये क्रीडा सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री सचिन ठोकळ, सचिवा शिल्पा ठोकळ, प्रमुख पाहुणे क्रीडा अधिकारी श्री गणेश पवार, डॉक्टर प्रथमेश जोशी उपस्थित होते. या प्रसंगी मेजर ध्यानचंद व ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव व स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय तुळशीदास दादा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय खेळाडू कुमारी श्रावणी सूर्यवंशी हिच्या नेतृत्वाखाली सर्व राज्य राष्ट्रीय खेळाडूंनी प्रमुख पाहुण्यांच्या हाती मशाल दिली. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष श्री सचिन ठोकळ यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व पटवून देऊन का खेळले पाहिजे, सांघिक खेळामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संघभावना वाढते, मैत्री वाढते व वैयक्तिक खेळामुळे जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास वाढतो. त्यासाठी विद्यार्थ्यांनी दररोज व्यायाम केला पाहिजे, खेळले पाहिजे अशा प्रकारे खेळाचे महत्त्व पटवून सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर जोशी यांनी खेळाडूंना शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी खेळलं पाहिजे असा संदेश दिला.